नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या नाणिज धामतर्फे आज पिंपळनेर शहरासाठी मोफत रुग्णवाहिका भेट देण्यात आली. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आमदार मंजुळाताई गावित यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. धार्मिक कार्यासोबतच सामाजिक कार्यामध्ये सतत योगदान देणाऱ्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे वेगवेगळ्या उपक्रमांचे नियमित आयोजन करण्यात येते. यावर्षी महाराष्ट्रभर 53 रुग्णवाहिकांचे लोकार्पण केले असून पिंपळनेर शहरासाठी आज मोफत रुग्णवाहिका देण्यात आली. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते. प्रमुख अतिथी म्हणून पिंपळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी दीपक पाटील, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर चौरे, डॉक्टर चंद्रकांत खैरनार, हबप भालचंद्र दुसाने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आशिष विस्पुते, कुणाल बेनुसकर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर वेखंडे, विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव, सतीश पाटील, उत्तर महाराष्ट्र नाशिक पीठ प्रमुख संजय गाडेकर, संदीप म्हात्रे, धुळे जिल्हा निरीक्षक शिवाजी सांगळे, धुळे जिल्हा सेवा समिती अध्यक्ष संदीप खैरनार आदींसह मान्यवर उपस्थित होते. आमदार मंजुळाताई गावित यांनी नरेंद्राचार्य महाराज यांच्या कार्याचा आढावा घेतानाच पिंपळनेर परिसरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आपले नेहमी सहकार्य असणार असल्याचे आपल्या मनोगतातून सांगितले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.
गमायाः अग्ने जन्मा मनवः सुरं निर्बोधो.
धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, सभी प्राणियों में गो हत्या बंद हो, विश्व का कल्याण हो, सत्य की जय हो, सभी हिंदुओं में एकता हो, सभी हिंदुओं में एकता हो, सभी हिंदुओं में एकता हो. जय सिया राम, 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 जय सिया राम.
नरेंद्र महाराज की जय. नरेंद्र महाराज की जय.
ताईंना झाकून देत होतो.
ताई, इकडे बघा.
जय जय सियाराम, जय जय सियाराम.
हीच खरी प्रभूंची सेवा आहे आणि म्हणून आपल्या संस्थेने नरेंद्र महाराजांच्या आशीर्वादाने आज पिंपळनेर शहरासाठी ही जी रुग्णवाहिका या ठिकाणी लोकार्पण होत आहे, त्या माध्यमातनं आपल्या ज्या असा प्रसंग कोणावर येऊ नये, पण जिथे जिथे काही अडचण आली तिथे तिथे रुग्णांच्या सेवेसाठी निश्चितपणे ह्या महाराष्ट्रामध्ये किती 86, 53 रुग्णवाहिका दिलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी एक नेरला देखील उभी असते, विसरवाडीला, कारण नेरला आपल्या
आपल्याला या रुग्णवाहिकेचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय आणि या सोहळ्यासाठी आपल्या या अतिशय विनामूल्य या ठिकाणी सेवा मिळणार आहे. प्रत्येक गरजूंना या ठिकाणी आपल्याला या ॲम्ब्युलन्सचा वापर करता येईल. ही गाडी, ही रुग्णवाहिका आपल्या हायवेच्या ठिकाणी कुठल्याही त्यांनी ठरवतील त्या पद्धतीने आपल्याला विनामूल्य, जशी आपली ॲम्ब्युलन्स असते 108ची, कुठं ॲक्सिडेंट झालेला असेल, कुठं.